सोलापूरच्या ग्रामीण भागात बियाण्यांच्या दुकानात चोरी करणारी टोळी सक्रिय झाली आहे. उडीदाच्या बियाण्यांची पिशवी चोरून घेऊन जात आहेत. पिशवी घेऊन जाताना चोरटे सीसीटीव्हीत कैद झाले आहेत. माढा, अनगर, मोहोळ या गावांमध्ये चोरीच्या या घटना घडल्या आहेत. पोलीस सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध घेत आहेत. सोलापूरच्या ग्रामीण भागात या बियाण्यांच्या दुकानात चोरी करणारी टोळी सक्रिय असून उडीदांच्या बियाण्यांची पिशवी चोरून जात असताना हे चोरटे सीसीटीव्हीत कैद झालेत.